नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी आपणाला माझी एक गव्हाचं पोतं नावाची विनोदी कथा ऐकवणार आहे. आणि या कथेमध्ये नेहमीप्रमाणेच आपले कथानायक सुदर्शन कानविंदे आणि त्यांच्यासोबत मध्यमवर्गीय मराठी विचारसरणी असलेले डब्यातील काही प्रवासी एका गव्हाच्या अज्ञात पोत्यामुळे काय गोंधळ उडतो हे या कथेतून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. तर सुदर्शन कानविंदे हे एकटेच प्रवासाला निघालेले आहेत आणि त्याच वेळेला ते प्रवास करण्यापूर्वी चहा मागवतात आणि तो चहा पिऊन त्याचा पहिला घोट घेतल्यानंतर रागानेच ते चहाची ती चूळ खिडकीबाहेर फेकतात आणि ते ओरडतात आणि त्या चहावाल्याला म्हणतात, अरे तुम्हाला काय कळतं का नाही, 10-10 रुपये घेऊन सुद्धा तुम्ही इतक्या हीन दर्जाचं चहा प्रवाशांना देतायत, त्याबद्दल तुमच्याकडे कुणीतरी तक्रार केली पाहिजे. साधारणपणे काय होतं, आपण जेव्हा प्रवासाला निघतो तेव्हा आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी अनेक वेळा बदलतात. ज्यावेळी आपण चहा प्यायचा नसतो त्यावेळी आपण चहा पितो, ज्यावेळी आपल्याला नाश्ता करायचा नसतो त्यावेळी आपण नाश्ता करतो, कारण प्रवासाचा एक तसा मूडच असतो. त्यानुसार कानविंदे यांनी चहा मागवलेला आहे आणि रेल्वे स्टेशनवरचा एक अत्यंत साधारण दर्जाचा 10 रुपयाचा चहा पाहून त्यांचं डोकं फिरलेलं आहे आणि तशाच वातावरणात त्यांचा प्रवास सुरू होणार असतो, परंतु या न त्या कारणामुळे गाडी लेट असते. आणि झालं असं की गाडी सुटण्याचा वेळ जसजसा वाढू लागला तशी ही गाडी रेल्वे इतकी उशिरा का सुटू लागली याबद्दल लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. आणि त्यानंतर असं कळलं की पुढच्या स्टेशनवर एक छोटासा अपघात झालाय, त्याच्यामुळे गाडी अर्धा ते पाऊण तास लेट सुटणार होती आणि अशा सूचना नंतर वारंवार सुरू झाल्या. तर झाला असा प्रॉब्लेम की त्या रेल्वेच्या डब्यामध्ये गर्दी प्रचंड होती. रिझर्व्ड डबा असून देखील अनेक लोक असे दाटीवाटीने तिथे बसलेले होते. काही जण बर्थवर सुद्धा समोरच्या झोपलेल्या माणसाला बाजूला सरकून तिथं आपले पाय पसरून बसले होते. काही जण बिड्या फुंकत होते, काही जण सिगरेट फुंकत होते. बरं, कुणाला काही बोलायची सोय नाही. आणि अशा वातावरणामध्ये असतानाच दोन पैलवान माणसं त्या रेल्वेच्या डब्यात घुसली. त्यांनी एक गव्हाचं पोतं तसल्या गर्दीमध्ये टाकून दिलं आणि ते दोन पैलवान माणसं इतरांना दम देत सगळ्यांकडे रागाने पाहत डब्याच्या बाहेर पडले आणि ते डब्याच्या बाहेर पडले याची फारशी चौकशी लोकांनी न करताच हे गव्हाचं पोतं जे आणून टाकलेलं होतं त्याच पोत्याला तशा गर्दीमध्ये ॲडजस्ट करण्याचा एक सहिष्णू प्रयत्न सुरू केला. ती पैलवान माणसं तशीच पुढं निघून चाललेली पाहून कानविंदे यांच्यातील एक सुशिक्षित नागरिक जागा झाला. त्यापैकी एका पैलवानाचे हात धरून कानविंदेंनी त्याला विचारलं की हे तुम्ही गव्हाचं पोतं इथं टाकून जाताय, तर याचा कोण मालक, याच्याकडे कोण लक्ष देणार? तेव्हा ते पैलवान, ते दोघं त्याच्यापेक्षा जादा होते, त्या दोघांनी कानविंदेची कॉलर पकडले आणि म्हणाले, जादा आवाज करायचं काम नाही, आम्ही हे पोतं इथं टाकलंय, आम्ही जाऊन खाली जाऊन नाश्ता करून येतो, तोपर्यंत या पोत्याकडे लक्ष ठेव. आणि लक्ष ठेव ही त्याची जबाबदारी कानविंदे यांच्यावर सोपून ते पैलवान तसल्या गर्दीत दान दान पावलं टाकत आणि इतरांना तुडत निघूनही गेले. आणि हे पाहून कानविंदे यांच्या मनामध्ये स्वतःच्या मध्यमवर्गीय वृत्तीबद्दल आणि अतिसहिष्णू वृत्तीबद्दल नाही म्हणलं तरी थोडा संतापच झाला, परंतु ते काही करू शकत नव्हते, कारण अशा परिस्थितीमध्ये मध्यमवर्गीय माणूस काहीच करू शकत नाही. त्या डब्याच्या प्रचंड घुसमटलेल्या गर्दीमध्ये ते गव्हाचं पोतं टाकलेलं होतं आणि ते गाडीचं एका खुर्ची, एका लोखंडी एक टोक लागून पोतं थोडंसं फाटलेलं होतं, त्याच्यातनं थोडे गहू सांडत होते, त्यामुळे ते कळलं की ते गव्हाचं पोतं आहे म्हणून. परंतु ते गव्हाचं पोतं तशा गर्दीत टाकलेलं आहे हे पाहून आणि त्या दोन पैलवान माणसांनी ते पोतं सांभाळण्याची जबाबदारी कानविंदे यांच्यावर सोपवलेली असल्यामुळे त्या डब्यामध्ये असलेले इतर काही मराठी मध्यमवर्गीय लोक गोळा झाले. याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपले शामराव होते, शिवाय कर्णिक होते, पती पत्नी, रेगे डॉक्टर होते, बेळकुंद्रे भटजी होते, ते यांच्यासह सगळी मंडळी जमा झाली आणि त्यांनी कानविंदेंना आग्रह सुरू केला की अहो, या गर्दीमध्ये, प्रचंड गर्दीमध्ये हे गव्हाचं पोतं टाकलेलं आहे, तेव्हा हे पोतं असं टाकण्यापेक्षा त्याच्यावर कुणाला तरी बसू द्या, म्हणजे तोपर्यंत थोडी लोकांना जागा होईल. तेव्हा कानविंदे म्हणाले, ते अजिबात मला काही माहिती नाही, ते हुमदांडगी पैलवान माणसं इथं पोतं टाकून गेलेले आहेत आणि त्यांच्या पोत्यावर जर कोणी बसलं आणि त्या आणखी पोतं फाटून जर त्याचे सगळे गहू बाहेर आले तर मी काय याची काय जबाबदारी घेऊ शकत नाही. सबब मी कोणालाही या पोत्यावर बसू देणार नाही. तुम्हाला इथं उभारून प्रवास करा वाटलं करा, नाहीतर खाली उतरा, तो तुमचा प्रश्न आहे. परंतु जोपर्यंत ती दोन पैलवान माणसं इथं येत नाही तोपर्यंत या पोत्यावर मी तुम्हाला बसू देणार नाही.
तेवढ्यात काहीतरी आठवल्यासारखं सौभाग्यवती कर्णिक म्हणाल्या की आपण इथं गप्पा मारतोय खऱ्या, परंतु ते दोघं जे खाली नाश्ता करायला उतरलेली जे पैलवान माणसं आहेत ते काय मात्र अजून आलेले नाही. आणि असं म्हणोस्तोपर्यंत गाडी सुरू झाली. गार्डने शिट्टी देखील वाजवली आणि गाडी सुरू झालेली पाहून इतरांपेक्षा कानविंदेच जास्त गोंधळून गेले, कारण ते पोतं सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर त्या पैलवानांनी दिली होती. तेव्हा कानविंदे मोठमोठ्यानं ओरडून म्हणाले, अहो थांबा थांबा, ही गाडी आपण इथं साखळी ओढून थांबूया, कारण ती दोन माणसं अजून तिथे आपल्या डब्यामध्ये चढायची राहिलेली आहेत. तेव्हा शामराव त्यांना थांबवत म्हणाले, अहो तुम्ही साखळी ओढवण्याची भाषा करू नका, साखळी जर तुम्ही ओढलीत आणि त्या सगळ्याची उत्तरं आणि नंतर पोलिसांच्या चौकशा या सगळ्यांना सामोरं कोण जाणार, तेव्हा तुम्ही या गोष्टी भानगडीत तुम्ही पडू नका. पण मला लक्षात घ्या, कानविंदे म्हणाले की हे जे पोतं आणून टाकलेलं आहे, हे पोतं म्हणजे या पोत्यामध्ये गहूच असतील कशावरून? अहो गहू असतील हा कशावरून ह्या प्रश्न तुम्ही कशाला विचारताय? ते चेअरचं जे लोखंडी टोक लागलंय त्याच्यामुळे गहू ते पोतं थोडं फाटलेलं आहे, गहू थोडे बाहेर पडताना दिसत आहेत, त्यामुळे ते गव्हाचंच पोतं असलं पाहिजे. कानविंदे म्हणाले ते ठीक आहे, परंतु आपण याची एकदा खात्री करून घेतली पाहिजे. कारण काय आहे की रेल्वे स्टेशनवर तुम्ही सूचना ऐकताच की रेल्वे स्टेशनवर जर काही बेवारशी वस्तू किंवा एखादं सामान कुठल्या प्रवाशांनी जर सोडून दिलं तर त्याच्याकडे थोडंसं तुम्ही संशयाने पाहिलं पाहिजे. आणि हल्ली काय आहे की रेल्वे स्टेशन म्हणा किंवा ST stand म्हणा, एखादी यात्रा, मिरवणूक, फनफेअर म्हणा, तर अशा गर्दीच्या ठिकाणी, मोक्याच्या ठिकाणी अतिरेकी येतात, बंदुकी लपवतात किंवा बॉम्ब वगैरे असं काहीतरी ठेवतात, स्फोटकं ठेवतात. आणि वृत्तपत्रात आपण वाचतो काय ठिकाणी किती लोक ठार झाले, कसा गोंधळ उडाला. आणि कानविंदे यांनी ही शंका व्यक्त केल्यानंतर मात्र सगळेच घाबरले आणि म्हणाले की ठीक आहे ठीक आहे, आपण जरा पोतं आपण हे पाहूया, या पोत्यामध्ये आहे काय, असं म्हणून सगळ्यांनी ते पोतं जरासं सरकून चाचपडून बघायला सुरुवात केली. बघायला सुरुवात केली तर काय की त्या पोत्यामध्ये गहू व्यतिरिक्त काहीतरी जाड असं पसरट लांब असं काहीतरी प्रत्येकाच्या हाताला लागलं आणि ते बघून सगळे दचकले आणि कानविंदेनी घाबरून किंकाळी फोडली आणि साखळी ओढून ती रेल्वे तिथे थांबवली. ती रेल्वे थांबवत्याच एका ओसाड माळरानात मोठा आवाज करत ती रेल्वे तिथे थांबली आणि तिथं गार्ड आणि रेल्वे पोलीस पळत आले. कुणी साखळी म्हणजे ओढून ती गाडी थांबवली हे याची चौकशी करण्याकरता. तेव्हा कानविंदेंनी त्या पोत्याकडे बोट दाखवून सांगितलं, आम्ही हे पोतं, या पोत्याचे जे काही मालक आहेत, दोन हुमदांडगी जी पैलवान माणसं आहेत, ती मगाशा स्टेशनवर नाश्ता करायला जी उतरलेली ती अजून परत आली नाही, गाडी सुटलेली आहे. आम्ही आरडाओरडा करून देखील ती माणसं अद्याप पोचलेली नाहीत, परंतु या पोत्यामध्ये काहीतरी असावं असा आम्हाला शंका आहे, कारण पोत्यामध्ये गव्हाव्यतिरिक्त सुद्धा काहीतरी जाड पसरट असं आम्हाला लागतंय. तेव्हा रेल्वे पोलिसांनी सगळ्याच्या समक्ष ते पोतं फाडलं आणि पंचनामा केला. तेव्हा लक्षात आलं की त्या गव्हाच्या पोत्यामध्ये एका पुरुष जातीचं प्रेत असं कोंबून बसवलेलं आहे. आणि यानंतर त्या ओसाड माळरानावर रेल्वेमध्ये जो काही गोंधळ उडाला तो गोंधळ एका महाकुंभमेळ्यासमान होता. अशा गोष्टी बेळकुंद्री भटजी आजही आपल्या नातवंडांना सांगत आहेत.